विश्वास ठेव बाळा, तुझ्या संकटात, तुझ्या दुःखात साथ देणारा देव मी आहे. तुला वाटत असेल की हा संदेश खोटारडा आहे, पण नाही बाळा. तुझ्या मार्गात जेव्हा जेव्हा तुला अडथळे वाटतील तेव्हा तेव्हा तू आमचे नामस्मरण कर, आमचे चिंतन कर. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी आम्ही दूर करू. तुझ्या आयुष्यातील अडचणींना, संकटांना सर्वप्रथम आमच्या सामना करावा लागेल. तेव्हा तू निश्चिंत हो, काळजीरहित हो बाळा. कोणताही ताण, टेन्शन, चिंता तू करू नकोस. तू चांगले कर्म करत आहेस, योग्य मार्गाने चालत आहेस, ते मी बघत आहे. तू जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना करतोयस ती किती भक्तिभावाने, श्रद्धेने करत आहेस, ते आमचे नामस्मरण करून आम्हाला तू हाका मारतोस, आमचा धावा करतोस. तुझी प्रत्येक प्रार्थना, तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचले आहे बरं का रे. होय बाळा, तू खूप जास्त काळ कठीण काळात घालवला आहेस. त्याही वेळेला मी तुझ्या सोबतच होतो बाळा. तुझ्या कर्माचे भोग सरल्याशिवाय आयुष्य पुढे जाणार नाही. त्यामुळे त्या कठीण काळातही, त्या प्रसंगातही मी तुझी साथ दिलेली आहे. तेव्हाच तू आता इथपर्यंत आलेला आहेस लेकरा. तुझ्या आयुष्यात कितीतरी संकटे आली होती, पण आता मी ती टाळली आहेत ना, तीही आमच्याच कृपेने बाळा. आता तू आनंदी जीवन जगत आहेस, त्यामुळे तू चिंता करणे सोडून दे. माझ्या लेकरा, विश्वास ठेव. जिथे देव येतात तेथील संकटे सुद्धा पळून जातात. होय बाळा, देवांची शक्ती अफाट आहे. तू आजकाल या देवांच्या शक्तीला नक्कीच अनुभवशील. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, याशी जर तुम्ही सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू माझ्या भक्तीत इतका रंगला आहेस, तुझे नामस्मरणही खूप वाढले आहे. तू माझे स्मरण करतोस, माझी भक्ती करतोस, मी ते ऐकत आहे, पाहत आहे. तू केलेली संपूर्ण सेवा ही आमच्या चरणी रुजू होत आहे लेकरा. तेव्हा आता तू कोणतीही काळजी करू नकोस. तू जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण करशील तेव्हा तेव्हा एक पुष्प देखील तू मला अर्पण केलंस तरी त्याचाही मी प्रेमाने स्वीकार करेन. तू जेव्हा प्रेमाने पूर्ण भक्तिभावाने साखरेचा नैवेद्य मला दाखवतोस ते देखील मी आनंदाने ग्रहण करतो लेकरा. होय बाळा, तुझ्या प्रत्येक न प्रत्येक वस्तूला मी स्वीकार करतो, कारण त्यात तुझे माझ्याविषयीचे प्रेम आहे, त्यात माझ्याविषयीची भक्ती आहे. बाळा, तुझे सर्व संकल्प हे आता सिद्धीस जाणार आहेत, मार्गी लागणार आहेत. हा आमचा तुला आशीर्वाद आहे, कारण तू माझा सच्चा भक्त आहेस. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी महाराजांचे आशीर्वाद घ्यायचे असतील तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा.
स्वामी माऊली म्हणतात, तू तुझे चांगले कर्म करून देखील तुला यश मिळत नाही, कोणीच समजून घेत नाही, तेव्हा अशा वेळेस बाळा तू देवाचे, परमेश्वराचे, स्वामी आईचे नामस्मरण करीत राहा आणि पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, भक्तिभावाने तू त्यांचे चिंतन कर आणि बघ, तुला नक्कीच अनुभव येईल. स्वामी माऊली प्रचिती नक्कीच देणार की ज्या संकट काळात तुला आपल्या रक्ताच्या नात्यांनी दूर केले, जवळच्यांनी दूर लोटले, त्यांच्या भरवशावर तू न राहता तू आमच्याकडे ये. आमची साथ कायमच तुला मिळणार आहे बाळा, तेही सदैव काळासाठी. आमच्यावरती तुझा विश्वास असू दे फक्त. स्वामी भक्तांनो, जर तुमचा विश्वास तुमच्या स्वामींवरती असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू माझा सच्चा भक्त आहेस, तुला माझ्या मदतीची गरज आहे, त्यासाठी हा एनर्जेटिक संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. मी तुझ्या मदतीसाठी आता उपलब्ध आहे बाळा. हा शक्तिशाली संदेश तुझे पूर्ण आयुष्य नक्कीच बदलणार आहे. तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलंस तर अनपेक्षितपणे ही माझी मदत तुला आता होणार आहे. कोणत्याही रूपात येऊन मी तुला मदत करणार आहे. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे, माझे रक्षण कर असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आता तुला खूप सारे आशीर्वाद मिळणार आहेत. तुझे सर्व दुःख संपत आले आहेत. माझ्या भक्तीत तू आणि तुझे कुटुंबीय कायम राहा. बाळा, या अधिक महिन्यात, या शेवटच्या महिन्यात खूप सारे आशीर्वाद तू आता माझ्याकडून मिळवून घेणार आहेस. असाधारणही आता साधारण होणार आहे, कारण माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. होय बाळा, तू तुझे कर्म योग्य प्रकारे करत राहा, फळाची अपेक्षा न करता. बघ, तू नकळतपणे कायम मी तुझ्या सोबत असणार, तुझ्या पाठीमागे सदैव असणार. तुझा माझ्यावर विश्वास राहू दे. तुला असे नको वाटू देऊ की माझ्या सोबत कोणीही नाहीये. बाळा, तू चिंता करू नकोस. सर्व जग तुला हिनवत असू दे, तुझा तिरस्कार करत असू दे, तरीही तू घाबरू नकोस. तुझ्या रक्ताच्या नात्यांनीही जरी तुला साथ सोडली असेल तुझी, तरी तू घाबरू नकोस, डगमगू नकोस. मी आहे ना बाळा तुझ्या सोबत. फक्त तू तुझे कर्म चांगले कर. तुझे कर्म जर योग्य आणि हिताचे असेल तर तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. माझे आशीर्वाद सदैवपणे तुझ्या पाठीशी राहणार आहे आणि मी सुद्धा. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आपल्या आयुष्यात आपल्याला जिथे ठेच लागते तिथूनच आपण आपल्या आयुष्याची खरी सुरुवात ही करत असतो. तिथूनच पुढे आपल्याला सांभाळून आपल्या जीवनामध्ये चालण्याची नितांत गरज आहे. मग ती लागलेली ठेच ही पायाची असो किंवा मनाची. पायाची ठेच ही शरीर जपायला शिकवते आणि मनाची ठेच ही माणसे ओळखायला शिकवते. त्यामुळे बाळा, आपले आयुष्य हे क्षणात बदलणारं नाहीये, पण आपण आपल्या आयुष्यात घेतलेला एक क्षणाचा निर्णय याने आपले आयुष्य नक्कीच बदलणार आहे, सुखमय होणार आहे. त्यामुळे बाळा, कोणताही निर्णय असो तू शांत चित्ताने घे. शांत चित्ताने घेतलेले निर्णय कधीही चांगलेच असतात आणि आपल्या हिताचे असतात. आपले आयुष्य हे सुखी बनवण्यासाठी तुझे मन समाधानी आणि शांत असणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी बाळा, तुला माझे ध्यान करावे लागणार, माझे नामस्मरण करावे लागणार, माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. तू माझ्यावर विश्वास ठेव. आता तुझ्या आयुष्यात सदैवसाठी सुख, आनंद, प्रगती, समृद्धीचे आगमन होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तू रडत बसू नको, कुडत बसू नको. एकदा तू आमच्यावरती विश्वास ठेव. आपले मन तू निर्मळ आणि प्रांजळ ठेव. दुसऱ्यांचे वाईट व्हावे अशी मनस्थिती तू ठेवू नकोस, कारण जेव्हा तू दुसऱ्याच्या विषयीची वाईट चिंतशील त्याच्या दुसऱ्या क्षणाला तुझे देखील वाईट होणार आहे. यासाठी बाळा, तू सदैव पॉझिटिव्ह राहा आणि चांगलेच विचार कर. तू ज्या हाताने फुलं देशील त्या हाताने जरी तू फूल तुझ्या हातात ते नसेल तरी तुझ्या हाताला तो सुगंध मात्र असणार आहे बाळा. होय बाळा, देव आज तुम्हाला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणांमध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी येत आहे. येणारी पुढील 2 मिनिटे तुझ्यासाठी खूप जास्त महत्वाची आहे बाळा. आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता तू धरून ठेव बाळा. मला माहित आहे तुम्ही किती रडला आहात. हरकत नाही, कितीही वाईट वेळ असू देत, तुला कितीही अडकलेली वाटू देत, सर्व काही मी आता चांगलेच करणार आहे. माझ्या लेकरा, तुझ्या आयुष्यात अपूर्ण राहिल्या आहेत खूप इच्छा, हे मला सुद्धा माहित आहे. तू दुःखी आहेस, निराश आहेस, हेही मला माहित आहे. हे सुद्धा माझ्यापासून लपून नाही. पण बाळा, मी तुला वचन देतो, तुझे हेही दिवस निघून जातील, कायम राहणार नाहीत. आता सर्व काही बदलणार आहे. तुझा फक्त माझ्यावरती विश्वास असू दे. काळजी करणे थांबव. मी तुझ्यासाठी खास योजना आखत आहे. माझे देवदूत आता कामाला लागलेले आहेत. बाळा, तू क्षण गमावू नकोस, कारण देवी भेटवस्तूंचा मार्ग या संदेशातून तुला मिळत आहे. तू एकटा नाहीस. ज्या वाईट गोष्टींना तू सामोरे गेलास आता त्याच्यापासून तुझी सुटका नक्कीच होणार आहे. जेव्हा तू नामस्मरण करशील, तुझ्या मनातील नकारात्मक विचार असतात, जसे की देवा हे होईल की नाही, देवा असं होईल का. जर का तू मनामध्ये शंका घेऊन आमचे नामस्मरण करशील तर तुझ्या मार्गात कायमच अडचणीच येत राहणार आहेत बाळा.
त्यामुळे तू आमच्यावरती विश्वास ठेव, तुझे सगळे निशंक आमच्यावरती सोपव आणि तुझे सत्कर्म तू करत राहा. बिनधास्तपणे तू एक एक पाऊल पुढे राहा, टाकत राहा. मनातले सर्व काही तू यावेळी जे काही विचार करत आहेस त्यात जर काही निगेटिव्ह विचार असतील तर तू याच क्षणी मनातून ते काढून टाक. कारण बाळा, देव जिथे येतात तिथे कशाचीही कमतरता भासत नाही. तुम्ही इच्छिलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे, पण तुमचा देवावरील विश्वासही हा दृढ असायला हवा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचाही तुमच्या देवावरती जर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझे भाग्य उदयाला आले आहे, तुझी भक्ती आता श्रेष्ठ पदावर आहे. तू विश्वास केला आहेस की ईश्वर आहे, देव आहे, जे ईश्वर जे मला देतील, माझे स्वप्न पूर्ण करतील. हो, नक्कीच करणार बाळा. जेव्हा हा विश्वास तू मनामध्ये ठामपणे ठेवशील तेव्हा तुला अशक्य असे काहीच वाटणार नाही. कारण आमचा आशीर्वाद जिथे असतो तिथे अशक्य ही शक्य होऊन जाते. तेव्हा तुम्ही आमची पूजा करता, नामस्मरण करता, तेव्हा पूर्ण विश्वासाने आमच्याजवळ तुमचे मन मोकळे करता. ते आम्हीही तुमचे कार्य सिद्ध करण्यासाठी स्वतः प्रत्यक्षपणे तुमच्याजवळ येत असतो. आम्ही तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवता आणि आम्हाला आवाज देता, आमचा धावा करता. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुची शोधोनी पाहे, असे स्वामी महाराजांनी सांगितले आहे. जगामध्ये सुखी माणूस शोधूनही सापडणार नाही. मग तो श्रीमंत असू दे, गरीब असू दे, राजा असू दे, प्रजा असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, पोरं असू दे, नाहीतर थोरं असू दे, या जगामध्ये कोणीही सुखी नाही. सर्व काही गोष्टी असून सुद्धा सुख नाही. म्हणून स्वामी माऊली सांगतात, सुख मिळणं आणि मिळवणं हा एक भाग आहे आणि आपल्या शरीरासाठी ज्या गरजा आहेत त्या भागवणं हा दुसरा भाग. ह्या दोन गोष्टी भिन्न आहेत. शरीराच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला पैसा पाहिजे, त्यासाठी कष्ट आणि प्रयत्न केले पाहिजे. पैशाच्या द्वारे आपण आपल्या गरजा भागवू शकतो. शरीराच्या गरजा भागवणे हे आवश्यक आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. पण सुखी होण्यासाठी पैसा लागत नाही, हे पहिलं लक्षात ठेवावं लागतं. आज लोक सुखी होण्यासाठी पैशाच्या मागे, संपत्तीच्या मागे, इस्टेटीच्या मागे धावत आहेत, पण हे साफ चुकीचे आहे, ज्याला आपण लोभ म्हणतो. जर तुम्हाला तुमची मानसिक स्थिती जर चांगली असेल आणि तुमचे विचार जर चांगले असतील तर तुम्हाला आनंदासाठी पैशाची काहीच गरज नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.